नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Badlapur गावाला कबड्डीचा एक ऐतिहासिक वारसा लाभला आहे. तोच वारसा जपत युवा उद्योजक सागर देशमूख यांनी बदलापूर गावात भव्य कबड्डी सामन्याचे आयोजन केले होते. कबड्डीचा रणसंग्राम हा 24 फेब्रुवारीला सुरू झाला आणि याचा समारोप 26 फेब्रुवारीला करण्यात आला. राज्यभरातून एकूण 32 संघाने या खेळासाठी आपला सहभाग नोंदवला होता. या खेळाला शिवछत्रपती पुरस्काराचे विजेते व प्रो कबड्डी लीगचे जयपूर पिंक पॅन्थरचे खेळाडू निलेश साळुंके यांनी उपस्थित राहून खेळाडूंचे मनोबल व प्रोत्साहन वाढवले. या कार्यक्रमाला आमदार किसन कथोरे, कालिदास देशमुख, बदलापूर पश्चिमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे, हेमंत चतुरे, राजेंद्र घोरपडे, वामन म्हात्रे यांची प्रमुख उपस्थिती पाहायला मिळाली. यावेळी पुरुष ब गट व महिला गट अशा दोन गटांमध्ये सामने विविध प्रकारे भरवण्यात आले. तसेच भव्य नृत्य स्पर्धेचे आयोजन देखील करण्यात आले होते. महाशिवरात्री उत्सव निमित्त नागरिकांची महादेवाच्या दर्शनासाठी भली मोठी रांग पाहायला मिळाली. या कार्यक्रमाचे मुख्य सूत्रसंचालन मॅडी धुळे यांनी करत कार्यक्रमाची शोभा आणखीनच वाढवली. काय म्हणाले मान्यवर, चला तर पाहूयात. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.
जाणता राजा चषक 2025चा अंतिम दिवस आणि जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आयोजन जे आहे ते अतिशय उत्कृष्टरित्या आपल्याला पाहायला मिळतंय. महाराष्ट्रातून विविध भागातून जे खेळाडू आहेत ते आपल्या नशीब आजमावण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर आयोजक सागर देशमूख यांच्या मुख्य मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम जो आहे तो पार पडतोय. आपल्यासोबत विविध मान्यवर असणार आहेत याविषयी बोलण्यासाठी. सुरुवात आपण राष्ट्रवादीचे नेते कालिदासजी देशमुख यांच्यापासून करणार आहोत. सर, काय सांगाल, शेवटचा दिवस आणि आयोजन जे आहे अतिशय सुंदररित्या करण्यात आलेलं आहे. एकंदरीत काय माहिती द्याल या कार्यक्रमाबद्दल आणि किती गरजेचं आहे अशा प्रकारे खेळ खेळवणं?
बदलापूर गाव हे कबड्डीचं पंढरी म्हणून ओळखलं जाते. आज गेल्या 25, 30-40 वर्षापासून कबड्डी बोलले का बदलापूर गावाचं नाव यायचं. या बदलापूर गावातून चांगले चांगले खेळाडू या महाराष्ट्राला दिलेले आहेत. या बदलापूर हायस्कूलचे महाराष्ट्रातून जी निवड करण्यात आली महाराष्ट्राच्या खेळाडूंची भारताचं प्रतिनिधित्व करण्यासाठी, त्यावेळेला महाराष्ट्रातले 7 खेळाडू हे बदलापूर हायस्कूलचे होते. मनोज जाधव हे महाराष्ट्राचे कर्णधार होते. असे हे बदलापूर चांगले चांगले खेळाडू या बदलापूरकरांनी दिलेले आहेत. आणि आज या ठिकाणी महाशिवरात्रीच्या दिवशी हा जाणता राजा क्रीडा मंडळाच्या आयोजित सामने जे आहेत ते खरोखर चांगले आहेत. लोकांचा प्रतिसाद सुद्धा चांगला आहे, खेळाडूंचा प्रतिसाद सुद्धा चांगला आहे.
किती संघांनी सहभाग घेतला होता आणि आता थोड्याच वेळात फायनल मॅच देखील होणार आहे. कशा प्रकारे रंगत एकंदरीतच पाहायला मिळते?
हे 36 संघांनी सहभाग घेतला होता आणि 32 संघांनी सहभाग घेतला होता. आणि आता रंगत सेमी फायनल आणि फायनल आता राहिलेली आहे, त्यामध्ये निश्चितच प्रेक्षकांना याचा आनंद लुटता येईल.
ज्यांना आपण टीव्हीवर पाहतो, खरं तर प्रो कबड्डी लीगचे एक महत्वाच्या टीमचे एक प्रतिनिधित्व जे करतायत, आपण त्यांच्यासोबत देखील जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल, कबड्डी खेळाला अशा प्रकारे जेव्हा प्रोत्साहन मिळतं, एक कबड्डी खेळाडू म्हणून काय भावना असते आणि एकंदरीतच तरुणांना काय संदेश द्याल?
सर्वात प्रथम मला जाणता राजा चषक 2025मध्ये इथं बोलवण्याबद्दल खूप मी धन्यवाद मानतो.
आणि खरं तर बोललं तर टुर्नामेंट एवढी खूप छान दिसते, म्हणजे छान एकदम छान प्रकारे एकदम इथे आयोजित केली आहे. आणि नवीन पोरांनी जे प्रोत्साहन जे पाहिजे त्यांना, या ब गटातून म्हणजे जेव्हा फायनल खेळेल जिल्ह्याला तेव्हा सिलेक्शन होतं. पण त्यासाठी मग तुम्ही ना ब गटापेक्षा ओपनमध्ये खेळलं ना तर जिल्ह्यामध्ये खेळता येईल आणि सिलेक्शन होता येईल आणि मग तुम्ही जिल्हा टीममधून महाराष्ट्राला सिलेक्शन होईल. तिथून महाराष्ट्राला सिलेक्शन झाल्यावरतीच प्रो कबड्डीमध्ये तुम्हाला स्थान भेटतं. इथं तुम्ही किती चांगलं खेळला त्याला काय व्हॅल्यू नसते. म्हणून माझी इच्छा की तुम्ही वरच्या लेवलला खेळा, दिसण्यात येईल आणि तुमचं काहीतरी भलं होईल एवढी
नक्कीच. अनेक असे तरुण आहेत जे लवकर गिव्हअप करतात, लवकर हार मानतात. त्या तरुणांना काय सांगाल की कशा प्रकारे जिद्द, चिकाटी आणि मेहनत आपण ठेवली पाहिजे जेणेकरून आपण एक दिवस यशस्वी नक्की व्हाल?
बघायला गेलं ना तर असे खूप मोठे मोठे प्लेयर आहेत, त्यांनी दोन दोन तीन तीन ऑपरेशन केलेत, पण त्यांनी परत रिकव्हरी करून चांगले खेळलेत. आणि काय काय लोकांनी म्हणजे एक वर्ष सिलेक्शन आलं किंवा त्यांना म्हणजे काय असं मोठं गोष्ट मिळाली नाही तर ते लोक माघार घेतात. म्हणजे बोलतात आज आपलं काय भलं होणार नाही, काय काय होणार नाही. पण त्यांनी अशी माघार घ्यायची नसते, आपली आपली मेहनत करत राहायची आणि असं बघायचं नाही काय नाही, देव आपला बघतो, आपल्याला मेहनतीचं फळ भेटतं. म्हणून त्यांनी कोणीच असं माघार घेऊ नका, त्यांनी मेहनत करत राहा आणि चांगले खेळत राहा, नक्कीच पुढे जाईल.
नक्कीच. एकंदरीतच पाहिलं तर सर्व महाराष्ट्रातून या ठिकाणी खेळाडू जे आहेत ते आपली कला, आपला खेळ दाखवण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. आणि 24 तारखेला या खेळाची सुरुवात झाली होती. आज 26 तारीख आणि आपण पाहू शकतो की थोड्याच वेळात अंतिम सामन्याचा रंगतदार असा सामना होणार आहे. अनेक मान्यवरांची या ठिकाणी 2 दिवसापासून उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते. मग ते राजकीय क्षेत्रातील असतील, सामाजिक क्षेत्रातील असतील किंवा खेळाडू क्षेत्रातील असतील, प्रत्येक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून खेळाला प्रोत्साहन कसं देता येईल याच्यासाठी आपल्याला परिश्रम करताना पाहायला मिळतात. खरं तर आयोजक मुख्य जर आपण पाहिलं तर सागर देशमूख यांच्या मुख्य आयोजनाखाली आपल्याला पाहायला मिळत आहेत. बदलापूर गाव जर आपण पाहिलं तर कबड्डीचा हबच आपल्याला पाहायला मिळतं. अनेक खेळाडू या बदलापूर गावाने या ठिकाणी घडवलेले आहेत.
बदलापूर येथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर कार्यकर्ते, तसेच आमचे माजी नगरसेवक देशमुखजी, तसेच सर्व नवतरुण मित्रमंडळ, आज बदलापूरमध्ये जे 50 वर्ष महाशिवरात्र साजरे होते, या महाशिवरात्रीला ठाणे जिल्ह्यातून खेळाडू येतात. दरवर्षी बाहेरून सर्व खेळाडू येतात. तसेच या गावामध्ये भेदभाव न करता सर्व एकत्र येतात, साजरी करतात. आणि मी माझ्या गायकवाड परिवारतर्फे तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तर्फे मी या सर्व खेळाडूंना लाख लाख शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय शिवराय.